आहे तर तुमच्या सारख्यांचा निर्माण झाला पाहिजे. या ठिकाणी होणारी भक्ती बंद झाली पाहिजे.
कुणी होणार नाही, कुणी कुणाची भक्ती करावी हा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्ही सांगावं आणि आम्ही त्याचं आचरण करावं हा कदाचित आदर्श तुमच्या दानवेश्वराचा माझ्याच नाही तो.
या राजान समाधानासाठी मी आलो नाही. साम्राज्याचा भक्ती बंधन नसेल, कोणता कलंक तुझ्या जीवनात निर्माण करेल.
परिणामाची भीती क्षत्रियाला नसेल तर रणांगणाच्या रणांगणावर उडी घेऊन द्यावी. आपल्या स्वतःच्या जीविताची पर्वा करायची नसेल तर युद्धावर जा, रणभूमीवर मरणार असते, पण ते हसत असत त्या मरणाला मिठी मारायची असते.
आणि मरणाचे जर का तुला डोळे लागले असतील तर माझी ना नाही, जीवनात तुला संधी तर नाही. तुझ्यावर प्रसंग मी निर्माण होळी
आज सेकंदाला युद्धावर आणि तुझ्या मुखातून बाहेर पडणाऱ्या एका एका शब्दानं मनस्ताप मला होऊ लागला. मग असा भक्त झालेली व्यक्ती होशी काही
आहा.
तुझ्या पायरीसी कुणी सान थोर नाही. साध सुन्या काळजाची तुझ्या स्थानी जाई, तरी देवा शरणायो भोग कशा पायी. हरवली वाट दिशा अंधारल्या दाही, ओवाळून उधळीतो जीव माय बापा, ओवाळून उधळीतो जीव माय बापा. वनवायो उरी पेटला, खेळ मांडला मांडला देवा, खेळ मांडला. अहं उसवल गण गोत सार, आधार कुणाचा नाही. भेगाळल्या भुई परिवीण, अंधार जीवाला जाई. बळते झुंजायाला किलपिती घाल दे, विनविती पंच प्राण जिवायात चाल दे. तर कलरान देवा दळल शिवार, तरी नाही धीर सांडला. खेळ मांडला.
बरो आसा बरो आसा. मी ह्या बारयेकसून बघलं, बारयेकसून बघलं तर त्याका ही लांब शेंडी. शेंडी बरोबर संसार कर कसो करतलो? आजूबाजू विचारलं तर काय ना, सगळा सापाट. त्याका मी ह्या मोडून घातलं. आणखी थोडे दिवस झाले, थोडे दिवस झाले आणि माडियाच्या वाडीसून एक स्वर्ग दिली. ऐकला, माडियाच्या वाडीसून स्वर्ग दिली. इलो बाकार बसलो, बाकार बसलो. त्याका हे लांब मिशी आहे. आवशीन माझ्या चाय दिल्यान. आमच्याकडे गाळणी बिळणी काय नाही, गाळूच्या शिवाय दिल्यान. ह्यांनी सगळी गाळून खाल्यान. सगळी पावडर, चाय पावडर होती ती सगळी मिशी गाडाकली याच्या. मग हे काय करतलो? त्याका मी ह्या मोडून घातलं. असे इल्लले इल्लले. आणखी थोडे दिवस झाले आणि तडे खानोलीसून एक स्वर्ग दिली. ऐकला, बाकार बसलो तो खानोली दाबोली, खानोली दाबोली. म्हटला, हो असो काय करता? आये विचारलं, तो माका बघू गेलो आणि तुझ्याकडे कित्या बघता? आज म्हणाले, पोरा तो माझ्याकडे बघणार ना, त्याचा भिंगत तिरप्या होणार. त्याका मी ह्या मोडून घातलं. आणखी थोडे दिवस झाले, थोडे दिवस झाले. मग एक आडे लसूण स्वर्ग दिली. ऐकला, आडे लसूण स्वर्ग दिली. इलो इलो गेलो तो आमच्या एक कवा तो धरलेलो, चांगली बरी आडसरा होती. वर बघीत बघीत जो इलो तो गाटकन पेळ्याक आपटलो आणि शेगान शेग आडवत आलो. ह्याच्या टकलेची टोपी पडली. वरसून बघले तर शाप सुळसुळी. आहे विचारले, लहान हा काय घेतो? आहे म्हणे, लहान नाही, जुना असा तो.
त्याका मी या मोडून घातलं, असे इल्ले स्वर्गती मोडून घातले. शेवटी बापूस खवाळलो, म्हणालो पोरा जर आता म्हणालो जर इल्लेले स्वर्गती भय नाही म्हटलं तर म्हणालो लोकशान घालतले माझ्या तोंडात मी उरलेला तुझ्या तोंडात. मग हे काय करतलं, हो एक दिवस इलो मोठे मोठे गजाली सांगल्या. आमच्या गावात बरीच वर्षा रवलो की ना, आमका वाटलं तो हडेचोच हा, बघले तर वंदू आदमी ह्या दिवस ह्या रुपया इपत पैसा पुरली खयचा तरी लावून गाठ माझ्या गळ्यात मारून घेतलं ऐकला आणि ह्याच्यावर लगीन करले. म्हणालो आम्ही डोमारी डोमारी तर डोमारी, आता माझा लगीन जायना बापाशी सांगल्यान आम्ही गरिबीतले माणसा, ते तो चांगलो खेळ असा, तो लोकांका काहीतरी आपली कला दाखवता आणि पोट भरता, त्याच्यावर लगीन नाशीत तर बरा जाताला म्हणा. काय करतलं, इल्ल्या दिवसापासून अडचणी गावलं. आता मी आता तरणाटा होतोय तेव्हा बरे नाच करी होतोय सगळं गाव माका अजून इसरांग नाही ऐकला. माझी आठवण काटकत होती सारखी, तेव्हा जाते तो नाच बघतोय असा त्यांका जाता ऐकला. पण आता काय करतलं, आता हात पाय रवले, चेडू असा माझा ता काय नाही काय करता. आता वाटेत भावाजी गावले ऐकला, भावाजी गावले. आता भावाजीनं काहीतरी वाटेत म्हणालो मा तुझं नाच बघलं, पण आता म्हणालो अजूनही आठवण येता ऐकला. पहिले भावाजी खयचे गावले माहिती हा माका, दाजी करंगुटकर. दाजी करंगुटकर गावले म्हणाले बायो बऱ्याच दिवसांनी दिसलं, हे घे तुका शंभर रुपये. दुसरे भावाजी गावले आमचे ज्ञानू अहिर, त्यांनी शंभर रुपये दिल्याने त्यांचाही भला जाऊन दे, त्या देवान त्यांचा कल्याण करून दे, देवान त्यांना चार हातार देऊन. आणखी एका रसिक प्रेक्षकाने हे माझ्या कलेचा कौतुक करूसाठी बक्षीस दिलं आणि शंभर रुपयाचा ऐकला. माका नाव माहिती नाही, आता वय झाला त्याच्यामुळे इसराग झाला हो, पण त्यांचे तुमचे आभार मानून या बक्षिसाचा स्वीकार करतोय आणि वायाच राहा. कैलासवासी अनुसया गुंडू पालकर यांच्या स्मरणार्थ गजा पालकर यांच्याकडनं माका शंभर रुपये, त्यांच्या स्मरणार्थ यांच्याकडनं माका शंभर रुपये आणि त्यांच्याकडनं वैयक्तिक शंभर रुपये, दोनशे रुपये दिल्याने देवान त्यांचा भला करून दे, असोच हात वर करीत राहावा दे देवा माझे. पण काय करतलं, ह्याच्या संसारात गावलं आणि शिवाला शिरा पडला का सुख कसला तर नाही, येरे दिवसा आणि भररे पोटा करतलं काय चेडू हा म्हणान तरी आमचा दिवस. पण आता ह्याच्या संसारात पडल्यावर अजिबात सुख नाही, सुखा कसला नाही देवा रे, सुखा कसला नाही देवा. तिच्या गरीबाचे या करणारे, तिच्या गरीबाचे, तुझ्या गरीबाचे, तुझ्या गरीबाचे यातना रे, तुका करता नाही का जीवा. हलगे दिसाचे नरे सुखाचे, हलगे हलगे दिसाचे नरे सुखाचे, तसं मग मारावे, तसं मग तसं मग तसं मग मारावे, तुका करता नाही का जीवा देवा रे. तिच्या गरीबाचे यातना रे, तिच्या गरीबाचे, तिच्या गरीबाचे, तिच्या गरीबाचे यातना रे, तुका करता नाही का जीवा देवा रे. आता इलो मा येवचो ना, इलो तर काय चार पैसे गावतो त्याचा प्रेम खाऊन येतो लो, पण तिची आता वाट बघू होई.
ढम ढम ढोलक झनन झनन झांगरी, ढम ढम ढोलक झनन झनन झांगरी, नाचतो डोंबारी ग नाचतो डोंबारी, नाचतो डोंबारी ग नाचतो डोंबारी, नाचतो डोंबारी ग.
या गावातून त्या गावात आणि त्या गावातून ह्या गावात असो आमचो धंदो आहे. त्या सकाळी बाहेर पडलो, संध्याकाळी घरी काय गावाला काय बोलते काय वाटेक लागलं. हाल वणी थोडे काढून नाही होत. जसं आदल्यापासून काय काय धंदे करून बघलं, पण माका धंद्यात कुठले यास नाही. हजारांनी धंदे केलं, गाई आणलं, म्हशी आणलं, काय केलं, मांडल्याचं धंदो केलं, पण माझ्या शेजारी माका वाईट आणि माझ्या वारशाने माझं सत्यानाश केलं. नाही बरा काहीतरी माझा तलाक लागला का माझ्या चिंता असा होना होना तर किती वर्षा माझ्या पाठीनं जीवनीसाठी गेली, पण जीवन माझ्यात असला तर तेव्हा सुख गावात.